नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये एक दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला आपला जास्त वेळ न घेता ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करूया. मित्रांनो, बातमी आहे कर्मचारी व पेन्शन धारकांसाठी मोठी महत्त्वपूर्ण खुशखबर, पेन्शन मध्ये जास्त रक्कम मिळेल, जाणून घ्या नवीन अपडेट. या संदर्भामध्ये संपूर्ण माहिती जाणून घेऊया. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. आताच्या घडीची सर्वात मोठी बातमी आहे सर्व पेन्शन धारकांसाठी व सर्व कर्मचाऱ्यांसाठी दिलासादायक बातमी. चला तर पाहूया या व्हिडिओच्या माध्यमातून आजच्या दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण. दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण पाहण्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया दिलासादायक बातमीचे स्पष्टीकरण. कर्मचारी व खातेधारकांसाठी आणि कर्मचाऱ्यांसाठी खुशखबर, पेन्शन मध्ये अधिक रक्कम मिळेल. या संदर्भामध्ये आपण स्पष्टीकरण करणार आहोत. मित्रांनो, कर्मचारी भविष्य निर्वाह निधी संघटनेच्या कर्मचाऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे. लवकरच EPS आणि EPF नियमामध्ये बदल होऊ शकतो. ईपीएफओ अंतर्गत पगाराची मर्यादा 15,000 रुपयावरून 21,000 रुपयापर्यंत केली जाऊ शकते. सूत्रानुसार विश्वास ठेवला तर केंद्र सरकार पगार मर्यादा वाढवण्याचा विचार करत आहे. हा बदल झाल्यास 75 लाख कर्मचाऱ्यांना याचा फायदा होईल. निवृत्तीनंतर त्यांना अधिक पेन्शन मिळेल व सरकारी कर्मचारी योजनेवर म्हणजेच ईपीएफओ वर 6,700 कोटी रुपयावरून अधिक खर्च करते. पगारामध्ये वाढ झाल्यास सरकारला स्वतंत्र तरतूद करावी लागेल आणि ईपीएफओ ची पगार मर्यादा किती वाढू शकते हे जाणून घेऊया आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून. ईपीएफओ ने नियमानुसार ज्यांचे मूळ वेतन 15,000 रुपयापेक्षा कमी आहे ते कर्मचारी EPF आणि EPS चे लाभ घेण्यास पात्र आहे. कर्मचारी आणि नियोक्ता दोघांनी कर्मचाऱ्यांच्या मूळ पगाराच्या 12% EPF योगदान देतात. त्यात नियोक्त्याचे 12% पैकी 8.33% EPS चे पेन्शन योजनेमध्ये जमा केले जातात आणि त्याची मर्यादा आहे 1,250 रुपये. तर दिलेल्या सूत्राच्या माहितीनुसार सरकार ही मर्यादा 15,000 रुपयावरून 21,000 रुपये करण्याचा विचार करत आहे. यावर करार झाल्यास लाखो कर्मचारी EPF आणि EPS कक्षेचे येतील. म्हणजेच ज्या कर्मचाऱ्यांचा पगार 15,000 ते 21,000 च्या दरम्यान आहे त्यांना पेन्शन योजनेचा आता लाभ घेता येईल. सध्या नियोक्ता GPS मध्ये जास्तीत जास्त 1250 रुपयाचे योगदान देत होता. मर्यादा वाढल्यानंतर हे योगदान आता 1749 रुपयापर्यंत वाढले जाऊ शकते. त्यामुळे निवृत्ती वेतनात वाढ होणार आहे. ज्याचा कर्मचाऱ्यांचा पगार 15,000 पेक्षा जास्त आहे परंतु ईपीएफ कपात मर्यादित आहे, त्यांना या पगारावर आधारित संपूर्ण योगदान द्यावे लागेल. यामुळे ईपीएफ खात्यात अधिक पैसा जमा होईल. मित्रांनो, पगार 15,000 रुपयापेक्षा जास्त असल्यास ईपीएफ चा लाभ मिळू शकत नव्हता. आता नवीन नियमानुसार 21,000 रुपयापर्यंत पगार असलेल्या कर्मचारी देखील पेन्शन योजनेत सामील होऊ शकतात. आणि म्हणूनच ईपीएफओ ने भारतीय भविष्य निर्वाह निधी संघटनेने या संदर्भात आपले निवेदन भारत सरकारला सादर केले आहे. एप्रिल महिन्याच्या शेवटी यावर निर्णय होण्याची दाट शक्यता आहे, असे खास सूत्राकडून ही माहिती प्राप्त झाली आहे. करिता Active Education YouTube channel मार्फत हा व्हिडिओ व्हायरल करत आहे. धन्यवाद. Thank you very much.